नमस्कार. उद्या आहे धनत्रयोदशी आणि या दिवशी माता लक्ष्मीसह कुबेर देवतांची, गणपती बाप्पांची आणि धन्वंतरी देवतांची पूजा केली जाते. माता लक्ष्मीची पूजा केल्याने तुमच्या घरामध्ये कायम सुखसमृद्धी, धनसंपदा प्राप्त होते. कुबेर देवतांच्या आशीर्वादामुळे देखील धनसंपदा प्राप्त होत असते आणि धन्वंतरी देवतांची पूजा केल्याने आरोग्यसंपदा प्राप्त होत असते. तर तुम्हाला या दिवशी या देवतांच्या पूजा करायच्या आहेत. त्यासोबतच सकाळी उंबरठ्यावर ही एक वस्तू ठेवायची आहे. दारिद्र्य पूर्णतः नष्ट होईल आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करेल. तर अशी कोणती वस्तू आहे जी ठेवल्यामुळे तुमच्या घरातील सर्व समस्या दूर होतील, 7 पिढ्यांचे दारिद्र्य देखील नष्ट होणार आहे, घराची, मुलाची, पतीची खूप प्रगती होणार आहे, एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. अशी कोणती वस्तू तुम्हाला उंबरठ्यावर ठेवायची आहे, कोणत्या वेळेत ठेवायची आहे, संपूर्ण माहिती आपण याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा, ज्यामुळे अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात लवकर बघायला मिळतील. आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री माता लक्ष्मी, श्री कुबेर देवताय नमो नमः लिहायला विसरू नका. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचे, कुबेर देवतांचे आशीर्वाद तुमच्या कुटुंबावर कायम राहतील आणि तुमच्या घराची भरभराट होईल. धनत्रयोदशीच्या दिवशी सोने, चांदी, भांडी खरेदी करण्याला विशेष महत्त्व आहे. नवीन भांड्यांमध्ये धने भरून त्याचे पूजन देखील केले जाते. दुसऱ्या दिवसापासून ते वापरण्याची प्रथा अनेक ठिकाणी आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी यमदीपदान देखील केले जाते. आपल्या कुटुंबावर कोणालाही अकाली मृत्यू येऊ नये आणि दीर्घायुष्य लाभावे यासाठी एक यमासाठी एक दिवा लावला जातो. धनत्रयोदशीच्या दिवशी पिठामध्ये थोडीशी हळद मिक्स करून त्याचा एक दिवा तयार केला जातो आणि तो दिवा घराच्या बाहेर दक्षिण दिशेला तोंड करून प्रज्वलित केला जातो. असे केल्याने यमदेवताची कृपा आपल्यावर सदैव राहते आणि आपल्या घरावर कोणतेही संकट येत नाही असे सांगण्यात आलेले आहे. तर तुम्ही उद्या संध्याकाळी म्हणजेच शनिवारी संध्याकाळी आवर्जून एक यमासाठी दिवा दक्षिण दिशेला तोंड करून घराच्या बाहेर लावा. अकाली मृत्यू कोणालाही येऊ नये यासाठी धनत्रयोदशीला संध्याकाळच्या वेळेस कणकेच्या तेलाचे काही ठिकाणी 13 देखील दिवे प्रज्वलित केले जातात. 13 दिवे बनवून त्याचे तोंड दक्षिण दिशेला करून ते 13 दिवे प्रज्वलित केले जातात. यामुळे देखील यमदीपदान केल्याचे अनेक पटीने पुण्यफळ प्राप्त होते आणि अकाली मृत्यूचे भय राहत नाही. तर तुम्हाला 13 करणे शक्य नसेल तर तुम्ही एक दिवा प्रज्वलित करायचा आहे दक्षिण दिशेकडे तोंड करून. धनत्रयोदशी हा अत्यंत पवित्र दिवस असल्यामुळे या दिवशी अनेक उपाय केले जातात आणि ते उपाय आपल्याला 100% फलित ठरत असतात, कारण हा अत्यंत शुभ योग आहे. 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त या दिवशी समजला जातो.
तर या दिवशी धन्वंतरी देवाची, माता लक्ष्मीची, गणपती बाप्पांची आणि कुबेर देवतांची पूजा केली जाते, यमदीपदान केले जाते. यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी प्राप्त होत असते. तुम्हाला कायम पैशाची तंगी जाणवत असेल, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, खूप कष्ट आणि मेहनत करूनही हवा तेवढा पैसा घरामध्ये येत नसेल, कधी कधी खूप पैसा घरात येतोय पण तो टिकत नाही, म्हणजे लक्ष्मी तुमच्या घरामध्ये येते पण ती स्थिर नाही आहे. तर स्थिर राहण्यासाठी देखील तुम्हाला अशा विशेष स्थितीवर काही साधे सोपे पण प्रभावी उपाय करणे खूप महत्त्वाचे ठरत असते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी धन्वंतरी समुद्रमंथनातून अमृत कलश घेऊन प्रगट झाले होते, म्हणून या दिवशी आरोग्य उत्तम राहण्यासाठी धन्वंतरीची देखील पूजा केली जाते. धनत्रयोदशीच्या दिवशी कोणत्याही वस्तू खरेदी केल्या, जमीन खरेदी केली तर तुमची अनेक पटीने तुमच्या संपत्तीमध्ये वाढ होताना दिसते. म्हणून तुम्हाला जमीन खरेदी करणे, घर खरेदी करणे, सोने चांदी कोणत्याही वस्तू खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. परंतु या दिवसात फक्त लोखंडी धारदार वस्तू खरेदी करायच्या नाही आहेत. धनत्रयोदशीला सोने चांदी या व्यतिरिक्त काही वस्तू घरात आणल्या तर माता लक्ष्मी प्रसन्न होत असते, धनधान्यामध्ये वाढ होत असते आणि जीवनातील दुर्भाग्य दूर होत असते. धने हे धनवृद्धीचे प्रतीक आहे, त्यामुळे धनत्रयोदशीला धने खरेदी करून नक्की घरी आणावेत. मी तुम्हाला या आधीचा एक व्हिडिओ सांगितलेला आहे, त्यामध्ये अगदी 5 ते 10 रुपयापर्यंतच्या वस्तू खरेदी करून आणल्यास तुम्हाला नक्कीच माता लक्ष्मीचे आशीर्वाद प्राप्त होतील असे सांगण्यात आलेले आहे. तर त्या वस्तू तुम्ही नक्की बघा आणि त्यातील तुम्हाला ज्या शक्य होतील त्या वस्तू नक्की आणा. लिंक तुम्हाला या डिस्क्रिप्शनमध्ये दिली जाईल किंवा आपल्या Monika Kulkarni या चॅनलवर जाऊन नक्की तो व्हिडिओ बघावा. या दिवशी करण्याचा अत्यंत सोपा आणि प्रभावी उपाय म्हणजे या दिवशी धने खरेदी करून आणावेत आणि ते धने तुम्हाला माता लक्ष्मीसमोर अर्पण करायचे आहेत. त्यातील काही धने काढून तुम्हाला घरामध्ये तुमच्या कुंड्यामध्ये पेरायचे आहेत. असे केल्याने पेरलेल्या धन्यांपासून जे रोप उगवले जाते ते रोप जसे जसे उगवेल तसे तसे तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम वास करेल आणि तुमच्या आयुष्यामध्ये आनंद देखील टिकून राहत असतो. म्हणून तुम्हाला उद्याच्या दिवशी धने आवर्जून अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर या दिवशी अत्यंत महत्त्वाची वस्तू सुपारी. धनत्रयोदशीच्या पूजेमध्ये सुपारीचा वापर करणे खूप महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी पूजा अपूर्ण मानली जाते जर आपण सुपारी वापरली नाही तर. त्यामुळे आपल्याला सुपारीचा वापर करायचा आहे. शास्त्रानुसार सुपारी ही यमदेव, ब्रह्मदेव, इंद्रदेव, वरुणदेव आणि गणपती बाप्पा यांचे प्रतीक आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी पूजेमध्ये वापरलेली सुपारी उचलून आपल्या घराच्या तिजोरीमध्ये ठेवली तर आपल्या घरामध्ये कधीही पैशाची चणचण जाणवत नाही, पैशाची तंगी कधीही भासत नाही. अखंड तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी वास करते आणि कायम पैशाची भरभराट होत असते. एका सुपारीचा हा उपाय तुम्ही नक्की करा, खूप प्रभावी ठरेल. त्यासोबतच सकाळीच तुम्हाला उंबरठ्यावर कोणती वस्तू ठेवायची आहे ते देखील तुम्ही पुढे बघा आणि नक्की करा. अत्यंत प्रभावी उपाय आणि हा दिवस देखील अत्यंत शुभ आहे, त्यामुळे तुम्ही हे उपाय आवर्जून करावेत. लक्ष्मीला प्रिय असलेले बत्ताशे देखील या दिवशी खरेदी करावेत आणि नैवेद्य म्हणून लक्ष्मीला अर्पण करावेत. लक्ष्मीचा खाद्यपदार्थ अत्यंत प्रिय असा हा बत्ताशे आहे.
हा अर्पण केल्यामुळे शुभ कार्यामध्ये तुम्हाला कोणतीही अडचणी येणार नाहीत. तुमच्या घरामध्ये कायम लक्ष्मी माता वास करेल. विशेष कृपा प्राप्ती लक्ष्मीची तुमच्या घरामध्ये राहणार आहे आणि बत्ताशाचा नैवेद्य दाखवल्यामुळे जीवनातील दुर्भाग्य पूर्णतः दूर होत असते. धनत्रयोदशीला कापूर नक्की खरेदी करून आणावा. त्यानंतर माता लक्ष्मी, कुबेर देवता, भगवान धन्वंतरी यांची कापरासोबत विधिपूर्वक पूजा करावी. धनत्रयोदशीला घरात कापूर जाळून पूजा केल्याने घरातील सर्व नकारात्मकता दूर होते. पुराणामध्ये सांगितले गेलेले आहे की कापूर हा मनाला शांत करतो. त्याच्या सुगंधाने पूजेमध्ये शुद्धता आणि पवित्रता जाणवत असते. त्यामुळे धनत्रयोदशीला कापूर नक्की जाळावा. आत्ता सांगितलेल्याप्रमाणे या सर्व गोष्टींसोबतच तुम्हाला सकाळी उंबरठ्यावर जी वस्तू ठेवायची आहे त्याविषयी पुढे बघूयात. तर ही वस्तू तुम्हाला सकाळी 12 वाजेपर्यंत ठेवायची आहे. म्हणजेच तुम्ही सकाळपासून ते 12 वाजेपर्यंत कधीही ही वस्तू उंबरठ्यावर ठेवू शकता. धनत्रयोदशीच्या दिवशी संध्याकाळी एक उपाय करायचा आहे, तो देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे. ज्या घरामध्ये तो उपाय केला जाईल त्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मी वास करेल. उद्या धनत्रयोदशीच्या दिवशी या शुभ मुहूर्तावर तुम्ही हे जर उपाय केले, संध्याकाळी हा उपाय केला आणि सकाळी ही वस्तू तुम्ही उंबरठ्यावर ठेवलीत तर तुमच्या घरातील सर्व नकारात्मकता पूर्णतः दूर होते. काही घरामध्ये खूप प्रसन्न वातावरण असते. आपण कोणाकडे गेल्यानंतर बऱ्याच ठिकाणी पाहत असतो, अत्यंत पवित्र आणि प्रसन्न वाटते, परंतु तेच वातावरण आपल्याला आपल्या घरामध्ये जाणवत नसेल तर तुम्हाला हा उपाय आवर्जून करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या शनिवारी सकाळी लवकर उठायचे आहे, आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडेसे मीठ टाकून आंघोळ करायची आहे. या दिवशी शनिवार असल्यामुळे मीठ टाकून आंघोळ केल्याने सर्व नकारात्मकता दूर होते आणि हळद माता लक्ष्मीला प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकावी. त्यानंतर तुम्ही शुचिर्भूत झाल्यानंतर देवाची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्या घराचे मुख्य प्रवेशद्वार हे आपल्या घराचे सर्वस्व असते. तेथूनच आपल्या घरामध्ये नकारात्मकता, सकारात्मकता, शुभ अशुभ सर्व एनर्जीज म्हणजे सर्व प्रकारच्या ऊर्जा घरामध्ये येत असतात. तर आपल्या घरामध्ये फक्त सकारात्मकताच यावी आणि माता लक्ष्मी कायम आपल्या घराकडे आकर्षित व्हावी यासाठी आपल्याला उंबरठ्यावरती हा उपाय करायचा असतो. तर तुम्हाला हा उपाय करण्यासाठी एक तांब्या घ्यायचा आहे, त्यामध्ये पाणी टाकायचे आहे. त्या पाण्यामध्ये थोडेसे गोमूत्र, थोडेसे गंगाजल आणि चिमूटभर हळद टाकायची आहे. हे पाणी तुमच्या उंबरठ्याच्या बाहेर उंबरठ्यावर शिंपडायचे आहे आणि स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचे आहे. त्यामुळे नकारात्मकता दूर होते व त्यानंतर तिथेच तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिवाळी हा सण दिव्यांचा आहे आणि लख प्रकाशामध्ये तुम्ही हे उपाय केल्याने तुम्हाला अनेक पटीने पुण्यफळ प्राप्त होत असते. म्हणून तुम्हाला तिथे एक मातीची पंती घ्यायची आहे. कोणत्याही धातूचा दिवा घेतला तरीही चालेल, परंतु दिवाळीमध्ये आपण मातीच्या पंत्या ह्या प्रत्येकजण आणतच असतो. तर एक मातीची पंती घ्यावी, त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावून गाईचे तूप टाकायचे आहे.
त्या दिव्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे. जर तूप नसेल तर तुम्ही तेल वापरले तरीही चालेल. त्यानंतर एक प्लेट घेऊन प्लेटमध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ टाकायचे आहे व त्यावर हा दिवा ठेवायचा आहे. दिव्याला थोडे हळद कुंकू लावायचे आहे, नंतर तो प्रज्वलित करायचा आहे. तर बाहेरून कोणत्या दिशेला लावावा? तर आपण बाहेरून घरामध्ये येतो तर आपल्या उजव्या साईडला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याची वात ही शक्यतो पूर्व दिशेलाच येईल याची काळजी घ्यावी. त्यानंतर एका वाटीमध्ये हळदीची पेस्ट बनवून घ्यायची आहे. हळदीमध्ये थोडेसे गोमूत्र किंवा मग गुलाबजल टाकून किंवा पाणी टाकून पेस्ट बनवा आणि त्याचे तुम्हाला उंबरठ्यावरती लेपन करायचे आहे. प्रत्येकाने हळदीचे लेपन हे उंबरठ्यावर करावेच. नंतर दुसऱ्या एका वाटीमध्ये कुंकवाचा गंध तयार करून घ्यायचा आहे व त्याने तुम्हाला तुमच्या उंबरठ्याच्या मधोमध एक स्वस्तिक काढायचे आहे. त्यानंतर तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर देखील एक स्वस्तिक आवर्जून काढायचे आहे. त्यानंतर उंबरठ्यावर दोन्ही साईडला लक्ष्मीचे पावले काढायचे आहेत. रांगोळीने काढा किंवा कुंकवाने काढले तरीही चालेल. लक्ष्मीचे पावले हे आपल्या घरामध्येच लक्ष्मी येत आहे अशा प्रकारे काढायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला या स्वस्तिकला, मुख्य प्रवेशद्वारावरच्या उंबरठ्यावरच्या स्वस्तिकला आणि पावलांना हळद कुंकू अक्षता फुले अर्पण करायची आहेत. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी तुमच्या घराला एक तोरण आवर्जून बांधायचे आहे. तर आंब्याचे तोरण बांधणे अत्यंत शुभ मानले जाते. दिवाळ सण सुरू होत आहे आणि दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर घराला आंब्याचे तोरण असणे अत्यंत शुभ मानले जाते. त्यामुळे तुम्ही एक तोरण आवर्जून बांधावे. आपण फुलांच्या माळा म्हणजेच आर्टिफिशियल फुलांच्या माळा बांधत असतो, परंतु एक आंब्याचे तोरण तुम्ही नक्की बांधा. उंबरठ्याचे पूजन करून झाल्यानंतर तुम्हाला अजून एक प्रभावी उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला एक दालचिनीचा तुकडा ठेवायचा आहे. धार्मिक मान्यतेमध्ये दालचिनीला अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. दालचिनीचे उपाय केल्याने माता लक्ष्मी तुमच्या घराकडे आकर्षित होत असते. त्यासोबतच नकारात्मकता दूर करण्यासाठी थोडेसे मीठ ठेवायचे आहे. त्यासोबतच दारिद्र्यनाशक 2 लवंगा, अखंड फुलांच्या लवंगा त्यामध्ये ठेवायच्या आहेत आणि थोडेसे धने ठेवायचे आहेत. धन्याला धनत्रयोदशीला अत्यंत महत्त्वाचे मानले जाते आणि त्यासोबतच चिमूटभर हळद देखील त्यामध्ये टाकायची आहे आणि याची एक तुम्हाला पोटली तयार करायची आहे. पोटली तुम्हाला देवघरासमोर न्यायची आहे. तिथे तुम्हाला हळद कुंकू अक्षता फुले वाहून देवासमोर थोडा वेळ ठेवायची आहे व ही पोटली तुम्हाला अभिमंत्रित करायची आहे. त्यासाठी तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम स्तोत्राचे पठण करायचे आहे. नकारात्मकता पूर्णतः दूर होण्यासाठी तुम्हाला या दिवशी जे काही जप मंत्र करता येईल ते पूर्ण तिथे म्हणायचे आहे. कमीत कमी 11 वेळेस तुम्हाला मंत्र जप करायचे आहे व त्यानंतर तुमच्या गुरूंचा देखील तुम्ही मंत्र जप करू शकता, कुलदैवतेचे देखील नामस्मरण करू शकता. हे सर्व करून ती पोटली तुम्हाला घेऊन जायची आहे. तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरून 3 वेळा ओवाळून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या वरती ही बांधायची आहे. यामुळे कोणतीही नकारात्मकता तुमच्या घरामध्ये प्रवेश करणार नाही. तर हा उपाय तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी कधीही करू शकता. सकाळी तुम्ही उंबरठा पूजन करणार आहात त्यावेळेला केला तरीही चालेल किंवा संध्याकाळी केला तरीही चालेल. अजून एक प्रभावी उपाय आपल्याला उद्या संध्याकाळी करायचा आहे. आपल्या कुटुंबावर कोणतेही संकट येणार असेल तर ते दूर होते, अडचणी समस्या पूर्णतः नष्ट होतात. त्यासाठी उद्या संध्याकाळी हा उपाय करायचा आहे.
धनत्रयोदशीच्या दिवशी यमराजासाठी दिवा दान केला जातो. तर तुम्हाला थोडेसे कणिक घ्यायचे आहे, त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि याचा एक दिवा बनवायचा आहे आणि तो दिवा तुम्हाला त्यामध्ये मोहरीचे तेल किंवा साधे तेल टाकू शकता, दुहेरी कापसाची वात टाकायची आहे. त्याच्या खाली एक डिश ठेवायची आहे. डिशमध्ये थोडेसे तांदूळ ठेवले तरी चालेल आणि हा दिवा घेऊन जाऊन तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर दक्षिणेकडे तोंड करून लावायचा आहे. असे केल्याने यमराजाच्या नावाने असा दिवा लावल्याने अकाली मृत्यू होत नाही. हा दिवा दक्षिणेकडे तोंड करून प्रज्वलित करायचा आहे आणि तिकडेच तोंड करून आपल्या कुटुंबासाठी, सर्वांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करायची आहे. या दिव्यामध्ये तुम्ही थोडेसे काळे तीळ असेल तर ते देखील टाकू शकता, नसेल तर तसाच लावला तरीही चालेल, परंतु आवर्जून यमदीपदान करावेच. हा दिवा जास्तीत जास्त वेळ तेवत राहील याची काळजी घ्यावी. शक्यतो जास्त तेल टाकावे, म्हणजेच 1 तास, 2 तास किंवा रात्री 12 वाजेपर्यंत तेवला तरी चालेल, परंतु असा एक दिवा प्रत्येकाने आवर्जून लावावा. दक्षिण दिशेला नमस्कार करून हातामध्ये फूल घेऊन तुम्ही ओम यमदेवाय नमः नमस्कार समर्पयामी हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर ते फूल दिव्याजवळ ठेवायचे आहे. त्यानंतर पुन्हा ओम यमदेवताय नमः हा मंत्र उच्चारण करून दक्षिण दिशेला नमस्कार करावा. तर आवर्जून असा एक दिवा लावा आणि हा उपाय आवर्जून करा. दुसऱ्या दिवशी हा दिवा तुम्ही एखाद्या झाडाखाली नेऊन टाकू शकता. तिथे पशु पक्षी मुंग्या हे दिवा खात असतात. माता लक्ष्मीचे तुमच्या सर्व कुटुंबावर आशीर्वाद राहो हीच प्रार्थना करते. माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.